लागलं टकूर याला, याला दिसत नाही का बाहेर उभं राहिले ते?
लागलं? हो हो. कोण पाहिजे आपल्याला?
कोण पाहिजे मग? हा ते बाय पाहिजे, बाय.
कोण बाई?
ते बाय ती उघड्या मांड्यावाली ती. अरे ते टकुरे केस येत नाही का, कोटा असं केलंय.
पल्लवी बाई.
हा, कोण?
पल्लवी बाई पाहिजे आपल्याला.
हा ते तिला सांग म्हणा तुझा फुल आलाय म्हणा.
फुल?
अरे तू सांग ना. या ते येड तिचे.
हाय.
त्याला का बोललं वाटतंय?
ती नाही, मी बोलते.
हिच्या अंगावर कापड नसत वाटत.
नाही, ती तशीच असते.
अशीच होय. हे तुझा फोटो आहे नाही का?
हो. नाही नाही, माझं नाही तो. की नाही लाकडाचा बनवलाय, बाजारात मिळतो.
अरे लाकडाचा आहे हो.
सारंग आला नाही का?
तो आला होता ना, तो त्यांनी मला त्यांनी सोडलं इकडे.
हो?
मी त्याला म्हणलं वर चला आपण दोघे बी जाऊ, तर त्याला राग आला, भरकने गाडी चालवली आणि फुरकने गेला. खायला मी म्हणलं गेला तर गेला.
बिचारा.
कुणाला विचारा?
इचारा नाही, बिचारा. काय तुम्हाला आमचं घर आवडलं?
हो हे घर ना, हो तर आवडलं की चांगलं मोठं आहे ना, लय रंग आहे त्याला. आयला एवढ्या मोठ्या घरामध्ये तू एकटी राहतेस का?
का
का म्हणजे पोरं बाळ असते म्हणजे बरं झालं असतं. म्हणजे काय जरा शोभा येते, म्हणजे स्वभाव नाही येत, म्हणजे कटाळा येत नाही. नाही
पोरबाळ? शी, पोरबाळ.
ठीक आहे मग आता पोरं बाळ असल्यावर शिव होणारच.
आणि हे काय
कुठं काय कुठे हे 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 लेबाल आहे, लेबाल लेबाल नाही काढायचं नाही, ते नंबर आहे तो.
आपण कशाला ठेवले ते काढून टाक. कशाला?
कशाला म्हणजे ते घरामध्ये लय जणांच्या पाटलून येते, आपापले ओळखायला बरं पडतो जरा.
अरे हा, तुम्ही हे कपडे कशाला घातले?
हो का कापड कशाला घातली? आयला म्हणजे रस्त्याने येताना काय बिन कापडाने यायचं काय?
तसं नव्हे, तुमचे जे धनगरी कपडे आहेत ना, ते मला फार आवडतात.
म्हणजे ते गावचं पागुडून धोतार हे ते मला बी आवडतं.
हा हा.
हे नाही आवडत मला, हे लय आवडत, हे दाढीला आवडतं आमच्या.
मग का नाही घालून आल्या?
हे तो सारंग घालून गेला, तो म्हणला या कपड्यावर लय पोरी भारत्यात मला. मी म्हणलं जा घालून, सांच्याला येईल तो परत.
बरं, तर मला हे सांगा, तुम्ही चहा घेणार की काही थंड वगैरे?
नाही मग ते तुम्हाला खरं सांगू का, मी इथं आल्यापासून बघा माझं कशावर ध्यान आहे, त्याच्यावर सारखं आहे.
हा?
बघा ते ते बघा समोर ते केळं, केळं मला लय आवडतं, मस्त लागतं. मी आणतो हा, मी आणतो. तुम्ही एक खा, मी एक खातो, गोड लागतं हा, चांगलं लागतं. हे बघा.
अहो ती की नाही खोटी आहेत, शोभेची आहेत.
हा म्हणजे खायची नाही, हे खोटं खोटं आहे.
नाही.
हा? या घरामध्ये खरं काय आहे? तुझा हात बघू बघू, ह्यो खरा आहे काय?
हा? अगदी खरंय, अगदी तुमच्यासारखं आहे.
अरे हे डबडं कसलं
हाय, ह्या डबडे नाही म्हणत काही, ही की नाही दुर्बीण आहे, दुर्बीण. याच्यातून पाहिलं ना की अगदी लांबच जवळ दिसत, जवळ दिसत.
लांबच
पाहिजे?
आलं का? एकदम जवळ आलं की. हा?
दिसत ना, अगदी जवळ दिसत की नाही?
हा, एकदम जवळ असं आलं तर हे काय ना?
हा, आता आता इकडे पाहायचं, इकडे, इथे, इकडे, इकडे, असं इकडे.
हा कुठे?
काय दिसत? फ्लॉवर पॉट दिसत ना, फुलं फुलं दिसतात की नाही?
लगा लय जवळ आहे. हा हाताला येत नाही. नाही हा आता नाही, तो नाही दिसत.
आता की नाही तो फोटो दिसतो, फोटो तो इकडे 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 दिसतो.
अरे हो बया बया, केवढा जवळ आहे हे, असं कसं दिसतो?
हा, छान आहे ना?
आला तो हांडा कुठला आहे ह्यो?
हंडा, तो हंडा नाही काही, ती कुंडी, कुंडी.
हा हा कुठे आहे? केवढे दिसले का? अगं बया बया, घरं बी दिसतात की.
दिसत
हा तो काय ती लांबची घरं दिसत. हा हा
काय?
अरे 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 श्यामदादा दिसतोय कसा मला?
काय
हो आमचा भाऊ हो. हा अरे मागव बघ रे, आता मरतो मरतो घरी ये, वहिनीला सांगतो बघ तुला मारेल. अरे मागो, ए असं काय करतोयस? ए तो असा करतो.
काय करतो तो?
मार मी मार, जोरात जोरात मारा मी जोरात. अरे वा वा,
What is this?
पप्पा, पप्पा, है की नाही सदाशिव?
हा कोण आहे हे नाही विचारलं मी तुला. काय चाललं होतं तुमचं?
गपरे, कशाला बोंब मारतोयस?
कोण तू? कशाला आलास इथं?
अरे पण तू कोण आहे? अरे कोण आहे ह्यो?
My father.
मीचा बाप.
हा म्हणजे इथं दाढी.
दाढी चांगली हजामत करतो तुझी.
हा म्हणजे तुझं न्हावेचं दुकान आहे वाटतं. दे दाढी.
निघ इथून.
हो निघतोय निघतोय निघतो. मला रस्ता माहिती आहे का जायचा? सांगतोय मला, तूच पोचव, नाही इथंच बसतो मी. काढ मला बाहेर, इथंच बसतो. बस हे तुम्ही बस इथं बस, मला निघ सांगतोय तू, बघू काय करतो. इथं बस, ये बस बस इथं.
पप्पा, पप्पा यांना इथली काहीच माहिती नाही, यांना पोचवायला हवं.
ओ अनबेरेबल.
सख्या, शोपरला सांगी पिढा नेऊन सोड.
हे कुणाला पिढा म्हणलास? मी आलो का इथे? हिनेच मला बोललं होतं आणि म्हणजे मिठ्या मारती, सांगतोय नको मिठी मारू तर हिनेच मिठ्या मारल्या. आता सांग की तू सांग आता मला सांगतोय बाहेर काढ म्हणून.
You shut up, I said get out.
घबरे बोंबलू नको उगाच, माझ्या घरी ये मग तुला मी बाहेर काढतो का नाही बघ. तू तुला बस, तुला मी काय बोलत नाही, पण ह्याला येऊ दे, ह्याला सांगतो तू घरी तर ये माझ्या, मग तुला दाखवतो मी.
हे जिपऱ्या, हा आमचा घोडा इथं आला.
घोडा इथं कसा आला घोडा? आणि तू असत ना?
अरे हा घोडा. Welcome welcome Sadashivrao. काय किल्ला सर झाला की नाही?
हो अरे काय बंगल्याला किल्ला म्हणतात काय रे?
म्हणजे
पल्लवीबाईच्या बंगल्यावर गेलो होतो.
That's it.
आपण कशाला गेला होता तिथं?
कशाला माझी ती माझं चित्तर काढणार होती. तिने मला चाय दिला, बिस्कुटे दिली
आणि काय दिलं त्यानं?
आणि हे दाढी तू काय विचारतो बाबा? हे वहिनी तुझी मायला. श्यामदादा तू केव्हा आलास?
ते तुला काय करायचंय?
मी तुला पाहिला होता.
तुम्ही कारखान्यात गेला होता?
मी कारखान्यात जातोय. पल्लवीबाईच्या बारीतनं पाहिलं, मोर्चाच घरात होतोय. हो
काय हो?
अगं तो काय सांगतो इडियट. इथं शेजारच्या बंगल्यात माझा एक मित्र राहतो, त्याच्याशी गप्पा मारत बसलो होतो.
हो मैतर कुठला आलाय मैतर? त्या बायला मिठी मारीत बसला होता का तू?
अरे काहीतरी काय बोलतोस?
अगं मामी खरंच मी आधी पाहिलं, पल्लवी बायला बी धावलं, रोज माझा भाऊ म्हणून.
ओ नॉनसेन्स, शट अप.
पल्लवी बाई म्हणली तुझा भाऊ रोज येतो आणि ह्या बायला मिठ्या मारतो.
मुस्काटात भडकवीन असं काही बरं असतं.
मी बोललो का पल्लवी बाई बोलली?
खोटं बोलतोस तू?
कोण खोटं बोलतो? मी पाहिलं पल्लवी बाईच्या कासाई डबड्यात नाही का पाहिलं मी?
काय पाहिलं?
तू घट्ट मिठी मारून बसला असतो. हे बघ अशी असं नाही मिठी मारून, असं नाही नाही मारली मिठी.
Oh you idiot.
हे तुमचे लेबर प्रॉब्लेम्स काय? असं किती दिवस फसवणार आहात तुम्ही मला?
प्लीज प्लीज सुजाता, अगं माझं जरा ऐकून तरी घे ना.
मला काही ऐकायचं नाही तुमचं.
सुजाता
मी तुम्हाला नकोशी झाले असेल तर तसं सांगा मला, मी आजच्याच निघून जाईन माहेरी.
please Sujata, listen me, please listen.